नमस्कार, मी प्रियांका भोसले, लोकमंच मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. वळूया सविस्तर वृत्तात. राजाचा मुखदर्शन सोहळा आज पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त लालबागमध्ये दाखल झाले होते. बाप्पाच्या मोहक रूपाचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूर दूरहून येतात. लालबागच्या राजाचे हे खास एक्सक्लुझिव्ह फोटो तुमच्यासाठी. लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा आज पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त लालबागमध्ये दाखल झाले होते. सोनेरी सजावट यंदा करण्यात आलेली आहे. मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून गणेश भक्त हा सोहळा पाहण्यासाठी आले होते. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अगदी परदेशातून लोक येतात. बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी तासन तास रांगेत उभे राहतात. यंदाच्या गणेशोत्सवातील लालबागच्या राजाची झलक समोर आलेली आहे. बाप्पाच्या मोहक रूपाचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूर दूरहून येतात. आज लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन भाविकांना झालं. ज्याची भक्त आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आला. आज लालबागच्या राजाच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. लालबागच्या राजाचे हे खास एक्सक्लुझिव्ह फोटो तुमच्यासाठी. मुंबई गोवा महामार्गावरती हजारो वाहने कोकणच्या दिशेने गणेश उत्सवासाठी निघालेली आहेत. मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती पोलिसांना नियंत्रण मिळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत. याबाबत रायगड वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ यांनी माध्यमांना माहिती दिली. मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहने कोकणच्या दिशेने गणेशोत्सवासाठी निघालेले आहेत. मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती पोलिसांना नियंत्रण मिळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत. वाहतूक पोलीस नियंत्रण कक्षाकडून मोठी फौज तैनात करण्यात आलेली आहे. तर योग्य नियोजन आणि वाहतूक नियमांचं काटेकोर पालन यामुळे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न हा मार्गी लावण्यासाठी पोलिसांना यश येत आहे. याबाबत रायगड वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ यांनी माध्यमांना माहिती दिलेली आहे.
यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही. या या ठिकाणी सुद्धा माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत, पाली आणि खारपाडा, या ठिकाणी आपण ए आय असणारे कॅमेरे लावले, जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही आणि जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते, जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे. आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल त्रास होईल.
आता वाहतूक कोंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं?
वाहतूक कोंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलीस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत. त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत.
पुण्यातील social media reel star Atharva Sudame हा त्याच्या आगळ्या वेगळ्या रीलसाठी प्रसिद्ध आहे. अथर्व इंस्टाग्रामवरती विविध रील पोस्ट करत असतो. कधी पुणेरी पद्धतीने तर कधी सामाजिक संदेश देणारे रील तयार करत असतो. अथर्व सुदामेने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक रील प्रसारित केला होता आणि त्याला तो रील एका तासातच डिलीट करावा लागला. तो डिलीट केलेला रील नेमका काय आहे ते पाहूयात. पुण्यातील social media reel star Atharva Sudame हा त्याच्या आगळ्या वेगळ्या रीलसाठी प्रसिद्ध आहे. अथर्व हा त्याच्या इंस्टाग्रामवरती विविध रील पोस्ट करत असतो. कधी पुणेरी पद्धतीने टोमणे मारत अपमान केलेले रील असतात तर कधी आपल्या रीलमधून सामाजिक संदेश देणारे रील देखील तयार करत असतो. अथर्व सुदामेने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक रील प्रसारित केला होता आणि त्याला तो रील एका तासातच डिलीट करावा लागला. पुण्यातील लोकप्रिय social media star Atharva Sudame अतिशय लोकप्रिय आहे. त्याच्या पुणेरी रीलची हवा परदेशातही होताना दिसते. सोशल मीडियावरती अथर्व सुदामेचं कौतुक होताना दिसतं. अथर्वने आपल्या रीलच्या माध्यमातून पुण्याची तसंच पुणेकरांची इमेज जगभरात पोचवलेली आहे. असं असताना आता अथर्व सुदामेच्या एका रीलवर भरभरून टीका होत आहे आणि त्याला धमकी दिली जात आहे. जयसिंग मोहन याने फेसबुक पेजवरून अथर्व सुदामेला धमकी दिली आहे. त्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की अथर्व सुदामेने जी काही घाण केली आहे त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागणार आहेत. हा ओव्हर रेटेड सोशल मीडिया कलाकार मला कधीच आवडला नाही. आमच्या पुण्याची फार चुकीची ओळख या रीलच्या माध्यमातून करून दिलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे, पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो.
तो हिंदू मुस्लिम ऐक्यतेचं काहीतरी अक्कल शिकवतोय. आमचं एवढंच म्हणणं आहे, तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, याच्यापेक्षा वेगळा काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नको. दुधात टाकलेली साखर हे साखरेचं काम करते का विषाचं काम करते, हे गेली सातशे आठशे वर्ष हिंदू भोगतोय, हिंदूंनी भोगलेलं आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्यता, गणपती कसे बसवायचे, कोणाकडनं घ्यायचे, हा तुझा विषय नाही आहे, तू त्याच्यामध्ये लक्ष देऊ नको. हिंदूंना कळतं कोणाकडनं काय घ्यायचं, कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते.
महाराष्ट्र सरकारने गेल्या पन्नास वर्षांपासून वाईन शॉप परवान्यांवरील स्थगिती उठवण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच राज्याचा महसूल वाढवण्यासाठी तीनशे अठ्ठावीस नव्या मद्यविक्री परवान्यांचं वाटप करण्याची घोषणा केली होती. पण आता या परवान्यांच्या वाटपावरून नवी बाब समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने गेल्या पन्नास वर्षांपासून वाईन शॉप परवान्यांवरील स्थगिती उठवण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच राज्याचा महसूल वाढवण्यासाठी तीनशे अठ्ठावीस नव्या मद्यविक्री परवान्यांचं वाटप करण्याची घोषणा केली होती. पण आता परवान्यांच्या वाटपावरून नवी बाब समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ असे एकूण तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या परवान्यांचा लाभ प्रामुख्याने राजकीय नेत्यांना मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. तीनशे अठ्ठावीस पैकी तब्बल शहाण्णव परवाने हे राजकीय पक्षातील संबंधित नेते किंवा त्यांच्या आप्त स्वकीयांना मिळणार आहेत. यात भाजपाचे पाच नेते असून चाळीस परवाने आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे चार नेते असून बत्तीस परवाने आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तीन नेते असून चोवीस परवाने आहेत. विशेष म्हणजे एक्केचाळीस पैकी सोळा मद्य कारखाने बंद असून काही कारखाने केवळ नावापुरतेच चालू ठेवण्यात आलेले आहेत. या सर्वांना वाईन शॉप परवाने मिळणार आहेत. राज्यात दारू दुकानांचे परवाने द्यायचे असतील तर विधिमंडळाला विश्वासात घेतल्याशिवाय करू नये असा नियम आम्ही बनवला आहे. आता ज्यांना दारूचे दुकान काढायचे आहे आणि परवाना मिळवायचा आहे त्यांना विधिमंडळाला याबाबत पहिली सूचना द्यावी लागणार आहे. विधिमंडळाला विश्वासात घेतल्याशिवाय दारू परवाना दिले जाणार नाहीत असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. डेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या वृक्षांना नवं वरदान मिळणार आहे. आर एम धारीवाल फाउंडेशनच्या वतीने नवा उपक्रम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एकवीसशे वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमात सामील होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
डेव्हलपमेंटच्या मध्ये येणाऱ्या वृक्षांना नवं वरदान मिळणार आहे. आर एम धारीवाल फाउंडेशनच्या वतीने नवा उपक्रम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एकवीसशे वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमात सामील होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कैलासवासी रसिकालाल एम धारीवाल आणि शोभा आर धारीवाल यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि आपत्ती निवारण अशा क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केलंय. आर एम डी फाउंडेशनने पन्नासहून अधिक संस्थांद्वारे असंख्य नागरिकांच्या जीवनावरती कायमस्वरूपी सकारात्मक प्रभाव टाकलाय. आज फाउंडेशनच्या अध्यक्षा Janhavi Dhariwal बालन हा वारसा पुढे नेत आहेत. परिपक्व वृक्ष सरसकट कापण्याऐवजी त्यांचं पुनरारोपण करून त्यांना नवजीवन देणं हे त्यांचं ध्येय आहे. हा उपक्रम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, पुणे महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या सहकार्याने राबवला जातोय. आपल्या देशात दररोज रस्ते बांधकाम आणि इतर विकास कामांच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडली जातात. विकास आवश्यक असला तरी प्रत्येक परिपक्व वृक्ष तोडणं म्हणजे आपल्या पर्यावरणाची मोठी हानी करणं. मात्र वृक्ष पुनरारोपणामुळे त्या झाडांना दुसरं जीवन मिळू शकतं अशी खात्री आहे. एक परिपक्व झाड दररोज चार माणसांसाठी पुरेसा ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू निर्माण करतं. प्रत्येक झाड दरवर्षी दहा ते चाळीस किलो कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं. झाडाचे काळजीपूर्वक प्रत्यारोपण केल्यास सुमारे ऐंशी टक्के झाडे व्यवस्थितरित्या जगतात. आतापर्यंत आर एम डी फाउंडेशनने पुणे रिंग रोड, मुंढवा, घोरपडी आणि बी जी शिर्के रोड परिसरात एकवीसशेहून अधिक परिपक्व झाडांचं यशस्वी पुनरारोपण केलंय.
ट्रान्सप्लांटेशनमध्ये जावं असं वाटलं आणि ट्रान्सप्लांटेशन करताना टेक्निकल लोकांची साथ पाहिजे, जी मला लकीली मिळाली केतन आणि निलेशमुळे, की त्यांनी ते शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी झाडं जगवलेली आहेत. ॲक्च्युली नुसतं मला वाटून काही उपयोग नाही आहे जर टेक्निकल माणसं नसली बरोबर तर. तर हे दोघं टेक्निकल आहेत जे सक्सेसफुली ट्रान्सप्लांटेशन करू शकतात. अगदी दोनशे वर्षाच्या झाडापर्यंतची झाडं सक्सेसफुली ट्रान्सप्लांट होऊन जगतात, हे त्या दोघांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे टीम्स आहेत. तर हा उपक्रम आहे आणि मला असं म्हणजे हे प्रेस कॉन्फरन्स आहे सगळ्यांना सांगण्यासाठी की ट्रान्सप्लांटेशन केलेली झाडं जर सायंटिफिकली आणि टेक्निकली केली तर ती जगत असतात. तो एक पॉइंट. आणि दुसरं की कॉर्पोरेट्स, इंडिव्हिज्युअल्स, गव्हर्नमेंट अथॉरिटीज ह्याला थोडंसं जास्त सिरियसली घेऊन जर ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह झाले, जर तुम्ही ट्रेनिंगच्या माध्यमाने तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे, तुम्ही नक्की होऊ शकता. जर फंड्स अवेलेबल करायचे असले, तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला जागा अवेलेबल करायची असली, तसं तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्हाला ठराविक झाडं अडॉप्ट करायची असली, तुमच्या सोसायटीजमध्ये करायची असली, तुमच्या कंपनीजमध्ये करायची असली, तर त्या रीतीने करू शकता. पण मला कॉर्पोरेट्स, इंडिव्हिज्युअल्स, इन जनरल लोक सगळ्यांनी इन्व्हॉल्व्ह होऊन, हे एका माणसाचं काम नाही, हे फक्त आर एम डी फाउंडेशनचं काम नाही, तर सगळ्यांनी मिळून हे करण्याचं काम आहे. तर माय हंबल हंबल रिक्वेस्ट की जितकी लोक जुडतील तेवढी आपण झाडं वाचवू शकू आणि अम, तेवढं आपलं एन्व्हायरमेंट हेल्दी राहून नेक्स्ट जनरेशन, आर जनरेशन आणि the coming जनरेशन्सचं स्मूथ लाईफ जाईल.
पुण्यातल्या कुठल्या भागात आपण?
आपण हे रिंग रोड, पुण्याचा जो रिंग रोड येतोय हंड्रेड अँड सेवन्टी टू किलोमीटर्सचा, तर तिथं राठवडे रा राट राहटवले गाव आहे.
रहाटवडे. कोंढणपूरच्या मागे मागे.
तर तिथून आपण हे सुरू केलेलं आणि hundred and seventy two kilometers आहे. आपण ऑब्व्हियसली सगळीकडं पोचू नाही शकलोय, पण जे आमच्यानी होतंय तिथून सुरुवात झाली. आपण रिंग रोडमध्ये काम केलंय, आपण रिव्हरफ्रंटच्या इथे काम केलंय, कोरेगाव पार्क मुंढवा रोडमध्ये मध्ये काम केलेलं आहे. Total two thousand one hundred and seventy six झाडं आतापर्यंत ट्रान्सप्लांट झालेली आहेत.
Any any target like
This is unending.
It's unfortunately, sadly never ending. मतलब जहाँ पे भी पूरे कंट्री में डेव्हलपमेंट हो रहा है आणि जिथं जिथं डेव्हलपमेंट होतीये तिथं तिथं झाडं बाय डिफॉल्ट कापल्या जातात. तर त्याच्याऐवजी ट्रान्सप्लांटेशन करावं आणि होऊ शकतं. तर
ज्यांना याच्यात सहभागी व्हायचं ते कसे कनेक्ट होऊ शकतात?
आर एम धारीवालचं वेबसाईट जे आहे त्याच्यावर they can leave contact details, नाहीतर ऑफिसला कॉन्टॅक्ट केला तर, नाहीतर आम्ही नंबरही दिलेला आहे, त्याच्यावर जरी कॉन्टॅक्ट केला तर मोर दॅन हॅपी. म्हणजे कुठल्याही प्रकारे इन्व्हॉल्वमेंट is most welcome.
आणि नुसते मोठे मोठे फंडचाच प्रश्न नाही आहे, सी एस आर वगैरेचा. कोणी इंडिव्हिज्युअली कशासाठी त्यात दोन हजार पाच हजारचा प्रश्न नाही आहे की मी पण ह्यात इन्व्हॉल्व आहे या मुवमेंटमध्ये. म्हणजे आमची ही मुवमेंट ऐकल्यानंतर मला वाटतं तुमच्यापैकीच एकाने आम्हाला डायरेक्ट तिथे पाच हजार रुपये, पाच हजार रुपयाचा आवश्यकतेचा प्रश्न नाही आहे, पण सगळ्यांनी इन्व्हॉल्व झालं तर ही मुवमेंट नक्कीच छानरित्या होईल.
झाडांची ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट जी आहे ना, म्हणजे ती पाच हजार रुपये एवढी पण कमी आहे आणि चाळीस हजार रुपयापर्यंत पण जाती. म्हणजे त्याच्या एजवर डिपेंड करतं, झाडाचं वय किती आहे, झाडाची ट्रान्सप्लांटेशनची जागा कोणती आहे. जर जवळ ट्रान्सप्लांट आहे तर कमी कॉस्ट आहे, जास्त लांब असली तर ट्रान्सपोर्टेशन इन्व्हॉल्ड होतं, ट्रॅक्टर्स इन्व्हॉल्ड होतात, ट्रेलर इन्व्हॉल्ड होतात, मग ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट वाढती. पण कॉस्ट कमी पण असू शकते, जास्त पण असू शकते. इन्व्हॉल्वमेंट असली तर.
मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि इतर अपडेट्ससाठी पाहत रहा लोकमंच मराठी न्यूज.